श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात लोकसभेचे अपक्ष उमेदवार विजयकुमार उघडे यांनी आपले कॅमेरा चिन्ह मिळाल्यामुळे आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना हा दृश्य.
सांगून बोला.
मी विजयकुमार भगवान उघडे, अपक्ष. माझं एक निवडणूक आता छाननीच्या वेळेस चिन्ह मिळण्याच्या क्षेत्रामध्ये जो निरीक्षक यांच्याकडे माझी एक दोन तक्रारी सांगितल्या, तरी काल मान्य उद्धव ठाकरे शिवसेना जी आहे त्या शिवसेनेमध्ये भवानी शब्दावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे.
उमेदवार अधिकारी व जे तरी काही
तर जिल्हा निवडणूक कार्यालयावर जिथे जिथे चालू आहे प्रचार,
भाजपकडून प्रचारा
गळ्यामध्ये म मफलर घातलं जातं, त्याच्यावरती जय श्रीराम लिहिलेलं लिहिलं असतं.
जातं,
ह्याच्यावरती का बंदी येत नाही? ह्याच्यावरती बंदी घालावी आणि जिथं कुठं कोण घातलं जाय भगवा गुन्हे तात्काळ दाखल करण्यात यावे, हे म्हणून मी निवडणूक निरीक्षक व मान्य निवडणूक निर्णयाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मी तक्रार मग पी एम हो या सी एम हो.
त्याच्या कोण का केलेलं आहे.
तुम्हाला आपल्याला चिन्ह मिळालंय का?
हो, मला चिन्ह मिळालेलं आहे, माझ्या आवडीचे चिन्ह मिळालेलं आहे. गरज आहे सीसी कॅमेऱ्याची.
सध्या भारतात
पहिला शंकराचा तिसरा डोळा म्हणत होता, पण आता तिसरा चिन्ह निवडलेलं आहे.
मी डोळा
जिथं कुठं काय घडलं केलं पहिला सीसी कॅमेरे बघा म्हणतात, मग वाचू शकत नाही, म्हणून सीसी कॅमेरे चिन्ह हे मला मिळालं.
आता कोण सीसी कॅमेरा.
हे चिन्हाच्या याच्यावर माझं मी इलेक्शन लढवत आहे.